नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर असा अभंग ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही. कुणी नाही रे कुणाचे, कुणी नाही रे कुणाचे, एकलेची यायचे एकलेची जायचे, एकलेची यायचे एकलेची जायचे, कुणी नाही रे कुणाचे, कुणी नाही रे कुणाचे, एकलेची यायचे एकलेची जायचे, एकलेची यायचे एकलेची जायचे, आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही. यम येती बांधून नेतील, यम येती बांधून नेतील, जन तोंडाकडे पाहतील, जन तोंडाकडे पाहतील, यम येती बांधून नेतील, यम येती बांधून नेतील, जन तोंडाकडे पाहतील, जन तोंडाकडे पाहतील, आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही.
तुका म्हणे बोलू काही, तुका म्हणे बोलू काही, देहावरती सत्ता नाही, देहावरती सत्ता नाही. तुका म्हणे बोलू काही, तुका म्हणे बोलू काही, देहावरती सत्ता नाही, देहावरती सत्ता नाही. आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही. धन्यवाद.